तिखट आहे, मिरच्यासारखे तिखट. हो महाराज, काही काही लोक डाळीसारखे कड्डे आहे, है ना? कड्डे आहे. हे सहजासहजी कीर्तनात, प्रवचनात, कोण्याच कार्यक्रमात येत नाही. आता आले तर एवढे रगीले नाही ते बिचारे, काही बोलायचं काम नाही बरं का. म्हणून पहा, विठ्ठला विठ्ठला. असो, आमच्या टाळकऱ्यांना वाटलं कीर्तन लागायचंच असेल कदाचित, म्हणून बिचारे आले फिरून. ये गोपाल, या इकडे या. विठ्ठल विठ्ठल. अशा प्रमाणे जेव्हा मिरच्या त्यामध्ये आहे, डाळ आहे, पण डाळ अशीच टाकल्या जात नाही. मी काल रात्री सांगितलं आमच्या ताईला, इटनकर ताईला, का डाळ भिजू टाकली का जी? त्यामध्ये हो टाकली महाराज. रात्रीच सांगा लागते, आठवण द्या लागते, कारण डाळ सहजासहजी भिजत नसते, म्हणून डाळीला पहिले भिजू टाका लागते. म्हणून 2 दिवसापासून सांगून राहिलो मी, काल्या आहे बाबा, माझा बाबा नाही कोण्या कार्यक्रमात हजर झालं चालते, पण काल्याला आलं पाहिजे, हा दंडक आहे. आणि म्हणून लाया, त्यानंतर डाळ आहे, ती डाळ त्याच्यात टाकल्या जाते, नरम करून टाका लागते, लगेच तशी कडक नसते टाकत. त्या काल्यामध्ये पोहे आहे पुन्हा, आहे ना पोहे, पोह्याचा स्वभाव कसा आहे? कडक आहे. हो कडक आहे. काही काही लोक फारच दिसायला असे दिसते कडक, काही बोलायचं काम नाही, लक्षात ठेवता. हो नाही येत मी. काही काही पहा ना, कोणाच्या घरी लग्न राहू द्या आणि लग्न असू द्या, आणि काही काही लोक एवढे मुजर, नाही येत लग्नात. अरे पण काहून नाही येत? नाही येत म्हणलं ना, अरे येत काहून नाही? मग त्याचं उत्तर ऐका, तू येत काहून नाही लग्नात? तर म्हणे पहिला फेटा मले काहून नाही बांधला. आता नाही बांधला तर नाही बांधला, तिसऱ्याला बांधला असं. पण काही काही असे राहतात महाराज. मग अशा पोह्याले त्याच्यात टाका लागते काल्यामध्ये बरं. काल्यामध्ये लोणचंही आहे, काल्यामध्ये अजून काय आहे, साखरही आहे. काही काही साखरीसारखे चोपडे लोक असतात बरं, लय चोपडे, वा वा महाराज.
दही आहे चोपडं,
आणि सगळं साखरही आहे.
साखर गोड आहे, दही आहे चोपडं.
काही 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 दह्यासारखे लोक आहे, पण दह्यासारखे दही चवीला कसा आंबट आहे की नाही?
माती आहे चोपडं.
आंबट आहे. पोह्याचा किती कडक स्वभाव राहू द्या, साखर किती गोड राहू द्या, है ना, त्याच्यानंतर मिरची किती तिखट राहू द्या, लाया कशाही अशा त्या ठिकाणी राहू द्या, पण जसं दही त्या काल्यामध्ये पडलं रे पडलं, सगळ्याले थंडगार करून टाकते महाराज, सगळ्याले शांत करून टाकते. आणि म्हणून संतांचा स्वभाव लोण्यासारखा या दह्यासारखा.